वा, काजलने बघा काय घातलंय,
One piece
one piece. ये क्या लाए हो?
चिकन जंगली रोस्ट,
चिकन जंगली,
चिकन जंगली रोस्ट.
जंगली चिकन रोस्ट है.
चिकन जंगली रोस्ट. ये क्या चीज है?
मटन है, मटन मटन तेल वाला मटन सिखाओ.
मटन. हाँ, चालू चालू मटन. आज एवढं जेवायचं की लंचच करायचं आहे, डिनर करायचं ना आपल्याला.
हो, डिनर पण आताच करायचं.
आणि आपण अनलिमिटेड अनलिम हां डिनर पण एकत्रच करायचं. अनलिमिटेड बुफे करायला आलो आहे ठाण्याला कारवान मेन्यूमध्ये आम्ही. ओके, तर सुरुवातीला बघा काय काय आलेलं आहे. हे मटन आहे, हे चिकन आहे, चिकन लेग पीस. स्टार्टरमध्ये काय काय आहे ते बघा पहिलंच.
हम्म, मस्त आहे.
बघा त्यांचा मेन्यू बघायचा असेल तर इकडे सर्व मेन्यू आहे.
दही पुरी,
हे आल हे आलं दहीपुरी आणि पाणीपुरी. वा, बघा काय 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 आहे. पूर्ण आल्याशिवाय मी हात नाही लावत आहे इकडे. हे सर्व त्यांचा मेन्यू आहे. इकडे पण मेन्यू आहे. तर इकडे आहे पाणीपुरी. हम्म, चांगली आहे. आता ते पाणीपुरी खाल्ली ना, आता हे आम्ही काय खातो, दहीपुरी. चल हे दहीपुरी खाऊया.
मी खाल्लं, छान आहे, छान आहे ना.
खाल्लं? हम्म.
दही थंड थंड मस्त वाटतं.
हे प्रॉन्स आहे, प्रॉन्स आहे ना हे प्रॉन्स. चिकन, चिकनचे स्टार्टर.
Mustard barbecue fish,
ये क्या गार्लिक
mustard barbecue fish,
barbecue piece. आणि आपण खाऊ तेवढा आहे, हे अनलिमिटेड आहे सर्व. चिकनचा लेग पीस छान आहे. आता हे मटन खातो मटन.
नाही, मटन मी मटन आधीच खाल्लं, मला आवडतं.
क्या बोलते,
मटन मी आधीच खाल्लं, आवडतं, मस्त.
मटन पण छान आहे. आता हे चिकन काहीतरी दिलं त्यांनी, काय नाव आहे त्याचं? चिकन पण छान आहे, सर्व स्टार्टर छान आहे. आता हे बघा, हे त्यांनी बार्बी हे त्यांनी दिलंय ना असं, हे खाऊन बघूया आपण. मी तुम्हाला एक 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 सर्व टेस्ट करून दाखवतोय. अजूनपर्यंत जेवढं टेस्ट केलं ते सर्व आवडलं.
chicken momo sir,
एक एकही दे ना. हे तर चिकन मोमोज टाकलंय बघा यांनी. आणि इथे ते कोळंबी पण घेतो बघा, कोळंबी पण दिलेली आहे.
ती प्लेट बघा कशी दिसते, पूर्ण स्टार्टरनी भरलेली आहे बघा, दिसतंय का? तू नाही घेतलं आधी, नंतर खाणार.
मी खाल्लं पण.
खाल्लं. चिकनचे मोमोज कमी, मोदक जास्त वाटतात आहेत.
कसं आहे?
छान आहे, गरम गरम आणि व्यवस्थित आहे. सर्विंग बरोबर पटापट करतात आहेत. आता हे बघा, हे प्रॉन्स. आमच्या फॅमिलीमध्ये मच्छी कोणाला आवडते? हम्म मसालेदार नाही पण छान आहे. एक मोठा एवढा मोठा बाईट घे ना, एका मटक्यात तुटला पाहिजे सर्व. अरे ट्राय तरी कर जरा, जवळ आहे. पूर्ण पूर्ण केला पाहिजे, हड्डी सकट आतमध्ये. या तुम्ही पण खायला.
लेमन क्या है? मच्छी है.
हे तर अजून स्टार्टर चालू आहे, म्हणजे ट्रेलर चालू आहे, पिक्चर बाकी आहे अजून. काय बोलते, पण भारी दिसतो तू आज, नवीन बायको वाटते आज.
नवीन बायको.
आम्ही बघा प्रॉन्स प्रॉन्स परत घेतले. हे सर्व मसालेदार आहे.
Signature dish Cajun potato.
ये क्या है?
Signature dish
signature. Signature रखने को जगह नहीं है.
तिची प्लेट खाली आहे बघ.
ये देखो, खाने खाने वाले लोग इधर है. देखकर लगता है कि हम कौन खाने वाला है. आता तुम्हाला सांगतो, हे सर्व मसालेदार आहे. अं, थोडा लाईट स्पायसी किंवा थोडा वेगळा टेस्टला पाहिजे ते प्रॉन्स घेऊ शकता तुम्ही. ओके, प्रॉन्स काढायला पण आहे बघा, असं दिलेलं आहे. एकच पाहिजे मला, दोन नको. ओके, तर
मज्जाच मज्जा.
स्टार्टरची टेस्ट ऑसम आहे. म्हणजे येस असं बोलू शकता, कारण हे स्टार्ट आता बघा इकडे माझं अं, पैसे सांगत नाही लोक, हजार रुपये लागतील टॅक्स धरून हजार पन्नास रुपये लागतात.
अरे गटारी सेलिब्रेशन झाली इकडे आमची.
पण हे स्टार्टरची प्लेटच पाचशे रुपयाची येईल जर कोणत्या धाब्याला खाल्ला तर, बरोबर ना? येस, पूर्ण. आणि सिग्नेचर फक्त एक खाऊन दाखवतो तुम्हाला. बटाटा वाटतं ते, बटाटा आहे ना?
बटाटा उबाळलेला आहे.
साली सकट बटाटे कापून दिलेले आहेत आम्हाला, पण छान आहे. बघा, हे नॉनव्हेज मेन्यू आहे ना, आता व्हेज पण देतोय तो. मशरूम, पहाडी मशरूम,
पहाडी मशरूम, आमपाना पायनॅपल,
आम पन्ना पायनॅपल, लाहार पनीर टिक्का.
लाहोर पनीर टिक्का.
हे मस्त आहे बघा, केवढं मोठं आहे बघा. म्हणजे नॉनव्हेज सकट तुम्ही व्हेज पण एन्जॉय करू शकता, पण व्हेज असेल तर फक्त व्हेज.
जमतंय का काढायला? स्टार्टर खायलाच मजा येते ना.
हा, हे असं असं बाहेर नाही मिळत ना आणि घरी पण नाही बनवत.
अर्धे पैसे तर आपल्या स्टार्टरमध्येच वसूल झाले. नाही, सर्वांचा प्रश्न काय असतं बघा, हाफ माइंडसेट तर फ्री येतात, हाफ माइंडसेट प्रश्न काय, अरे आपले पैसे वसूल कसे होणार. पण स्टार्टर मस्त आहे एकदम, स्टार्टर एकदम वर्थ आहे, मला आवडलं
वेगळी आणि सगळे स्टार्टरची चव वेगवेगळी आहे.
आणि छान आहे.
खूप छान आहे.
येस, सर्व आयटम मस्त आहेत एकदम छान.
म्हणजे व्हॅल्यू फॉर मनी आहे इकडे.
काय बोलते
व्हॅल्यू फॉर मनी असं वाटणार नाही तुम्हाला की बापरे हजार बाराशे रुपये दिलेत, काय माहिती कसं वसूल करणार किंवा काय. पण इकडची जी चव आहे ती आपण घरी नाही बनवू शकत.
हे बघा, हे पायनॅपलचं स्टार्टर दिलेलं त्याने, पायनॅपलचं स्टार्टर. सर्व स्टार्टर छान आहे, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही खा इकडे. आता तुम्हाला ते मशरूम खाऊन दाखवतो. मशरूम म्हणजे व्हेजवाल्यांना आवडेल की नाही.
Chicken pizza, chicken pizza,
काय आहे, एक पीस झालो ना. आता हे चिकन पिझ्झा ठेवला बघा याने, पिझ्झा,
chicken pizza, chicken pizza
chicken pizza बघूया खाऊन.
आपको चाहिए मैं
नाही, चिकन कुठे आहे?
चिकन मी खाल्ला, तुला पाव दिला मी खायला. ओके ठीक आहे, म्हणजे सर्व व्हरायटी टेस्ट करायची असेल तर छान आहे. हे बघा आता मी काय घेतोय, खाली झालेले साईडला ठेवायचे. आता हे चिकनचं घेतले बघा, चिकनचं बघा कोणकोणते डिश तुम्हाला आवडतील तर कोणकोणते डिश तुम्हाला आवडणार नाही. काजलला तो सिग्नेचर डिश त्यांचा पोटॅटो ओके ओके वाटला, नाही आवडला, पण पण मला छान वाटला तो.
नाही, ठीक ठीक आहे.
आणि मी तुम्हाला आता त्यांचे ना मान्सून स्पेशल डिश वाचून दाखवतो. जंगली चिकन रोस्ट, हे बघा इकडे सर्व, paneer dragon, lasagna garlic bread, matar kachori, onion bhaji आणि मटन खिमा पाव. आता आम्ही मटन खिमा पाव मागवलाय, बघूया कसं आहे.
घेण्यासाठी
दही दहीपुरीची चव परत सांगूया. खाणार? दहीपुरी चांगली आहे. व्हेजवाल्यांना पनीर खाऊन दाखवतो. हा बघा पनीर आहे, पनीर ओके ओके.
गरम होतंय.
आता नॉनव्हेज खाल्ल्यावरती व्हेजची चव जरा कमी झाली आहे. हा बघा पनीर इकडे घेतलेला आहे. ओके ओके खाऊन बघ, नॉर्मल आहे ना?
हम्म. Okay okay.
एक एक दोन एक दोन. आणि इथे आम्ही ड्रिंक मागवली आहे, हे बघा, पण ही अनलिमिटेडमध्ये नाही, हे सेपरेटली घ्यायला लागेल तुम्हाला. ओके, हे जे चार्जेस वेगळे आहेत.
ह्याचे चार्ज लागणार आहे.
ओके, हे व्हेजचं चीज बॉल आहे. मी तुम्हाला एक माझा रिव्ह्यू देतो.
चीज
जर तुम्ही नॉनव्हेज खायला घेतलात ना तर सॉरी टू से व्हेजची चव जरा कमी वाटते. ओके, तर मी नॉनव्हेजच प्रिफर करतोय.
व्हेजवाल्यांना व्हेज आवडेल, नॉनव्हेजवाल्यांना नॉनव्हेज आवडेल.
येस, आता बघा हे ना, हे बघा, हे हे मी परत घेतो. आता एवढं गरम नाही, नरम एकदम नरम, छान एकदम.
और एक ही देना, बस बस. काय घेतलंय? Corn crispy.
मस्त आहे, छान आहे.
व्हेजमध्ये कॉर्न क्रिस्पी घ्या. क्या आहे? पनीर गार्लिक. बस बस बस. मी तुमच्यासाठी सर्व टेस्ट करून दाखवतोय काय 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 आहे ते, म्हणून मी बघा सर्व नॉनव्हेज पण जास्त खाल्लं नाही. परत तेच आहे, नॉनव्हेज खाल्ल्यावर व्हेजची चव कमी होते. पण छान आहे, हे छान आहे,
व्हेजवाल्यांनी व्हेजच खावं गपचूप आणि नॉनव्हेजवाल्यांनी नॉनव्हेज खावं.
पण हे पण छान आहे. ओके, छान आहे. हाँ, अभी ये कीमा पाव है, अभी और एक है सर. ये दही पूरी एक लेकर आओ, ठीक है, एक पानी पूरी लेकर आओ और पाइनएप्पल. ऐकलात का तुम्ही? दहीपुरी एक, पाणीपुरी एक, पायनॅपल एक. आणि इकडे किमा पाव आलेला आहे बघा. त्या दिवशी इराणी कॅफेला खाल्लेलं, एवढंसं दोनशे रुपयाला पडलेलं ते, माहिती आहे ना? त्या हिशोबाने जर तुम्ही थोडं थोडं टेस्ट करताय तर I guess कुठे मिळणार आहे असं टेस्ट करायला. आणि आम्ही का आलो त्याचा रिझन सांगतो. जर रत्नागिरीला गेलो तर तिथे कुठे बुफे सिस्टम नाही आहे,
आणि असं बीबीक्यू वगैरे असं सगळं नाहीये तिकडे.
नाही आहे. तर रत्नागिरीकर काढा तुम्ही पण हे सर्व. आता तुम्हाला मी किमा पाव खाऊन दाखवतो. किमा पाव छान आहे. पाव आहे ना, पाव पावभाजीसारखे लागतात आहे आणि किमा पाव एकदम व्यवस्थित आहे. खा का त्यांची मोमोची सर्विंग दाखवतो. मोमो सर्व बघा कसे केले, क्यूट आहे ना एकदम. एक एक दे ना.
चटणी घे. नाही नाही,
मोमो सर्व पण छान केले आणि मोमोज क्यूट पण आहे एकदम. ही बघा, ही आमची आली दहीपुरी आणि इकडे आली आमची पाणीपुरी. दहीपुरी पाणीपुरी पण छान आहे एकदम.
हे चांगलं आहे. बोल ना,
घ्या तुम्ही आगा. आता मी झोपणार, आता मी झोपणार.
बोल ना.
आता पडली असते, आता रेकॉर्ड झाला असतं.
आरामात बसा टेकून थोडं.
स्टार्टर खाल्ल्यावर टाइमपास करायला चांगला आहे ना.
हा, जरा जिरवायचं आणि मग परत खायचं. नाही, हे जे वरचं डेकोरेशन आहे ना ते मला खूप आवडलं.
वरती त्यांनी काय केलं, उलट्या छत्र्या लावल्या. तुम्ही पाठी बघा, है ना.
छत्री पण आणि ते हे पण.
आता स्टार्टर खाल्ल्यावर आपण इकडे असं एक फोटो काढूया. ये पटकन ये. एक एक मिनिट. आपण कुठे आलो आहे वरती? कारवान मेन्यू.
कारवान मेनू इकडेच आहे मेन लंच वगैरे करायचं.
असा फो येस, इकडे फोटो काढायचा. आणि समोर सर्व बसलेत बघा, सिटिंग सर्व आहे ना.
फोटो काढूया.
आता आपण खाल्लं ना, आता पाठी जाऊया का तिकडे बघायला सर्व काय काय.
हा, आईस्क्रीम हवा, आईस्क्रीम
चल चल बघा केवढे मोठी सिटिंग आहे बघा. हे नॉन ए सी आहे आणि तिकडे आतमध्ये ए सी आहे. हे बघ इकडे पहिला काय लिहिलं आहे, पिझ्झा. पिझ्झा खाल्ला आपण आहे ना.
पण खाल्ला.
नंतर काय आहे
डिमसम खाल्लं, ते पण खाल्लं, ते पण खाल्लं,
ते नको आम्हाला, काय पास्ता. नंतर काय चाट, पाणीपुरी आणि दहीपुरी आहे ते पण खाल्ली आम्ही, दोन दोन प्लेट खाल्ली.
चाट पण खाल्लं,
छान आहे यांचं.
जलेबी, हा
घेऊया का? आणि इकडे आईस्क्रीम, आईस्क्रीममध्ये बघा चार आहे यांच्याकडे. कोणती खाणार आहे? थोडा थोडा सब चारों देना, चारों दे दो आप.
व्हॅनिला,
ये कौन सा फ्लेवर है?
स्ट्रॉबेरी,
स्ट्रॉबेरी. हाँ थोड़ा, हाँ बस हो गया उतना उतना. एक में दो देना. ये कौन सा है?
मलाई,
मलाई. ये
व्हॅनिला.
व्हॅनिला
व्हॅनिला. मी बघा थोडं थोडंसंच घेतलं आहे, वेस्टेज नको म्हणून.
त्याच्यावर टाक,
थोडं थोडंसंच टाकलं तर चव जाईल ते.
चॉकलेटवर नको.
पार्टी डेझर्टसुद्धा आहे, नंतर खायला येऊया का डेझर्ट?
नंतर
आईस्क्रीम खाऊया. आणि हे आतमध्ये सर्व ए सी सिटिंग आहे बघा. आईस्क्रीम आईस्क्रीम आहे बघा.
स्ट्रॉबेरी एवढंच काय घेतलं?
मी कमी कमी का घेतलं, वेस्टेज नको. आवडलं मग घे ना जास्त, अनलिमिटेड आहे ना. हम्म, छान आहे,
आहे.
चांगलं आहे चांगलं आहे.
हा,
पिंकवाला खाल्ला ना ते एकदम ऑसम होतं, मस्त आहे.
स्ट्रॉबेरी आणि हे मी खाते ना, मलाई आहे.
हम्म, चांगलं आहे, सर्व आईस्क्रीम चांगले आहे त्यांचे. अजून जेवायचं बाकी आहे आणि स्टार्टर नंतर डायरेक्ट गोड खायला घेतलं. त्यामध्ये गुलाबजामुन पण होतं आणि दुधीचा हलवा पण आहे. दुधीचा हलवा नको.
मिनी पण आहे, मायक्रो, लांबून दिसणार पण नाही.
हम्म,
चांगलं आहे,
जे एक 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 गुलाबजामुन ते तीस चाळीस वाले असतात ना, तसं आहे ते. खाऊन बघ. गुलाबजामुन आवडणारीला विचारूया. बघा तिने न बोलता तीन तीन खाल्ले, आता एक आहे तो पण खाऊन टाके. गुलाबजामुन छान आहे, गुलाबजामुन मस्त आहे, एकदम मस्त आहे.
मस्त.
आता इथे बघा हे काय आहे,
ये ना आता
रसमलाई आहे ना आणि जिलेबी. वा, रसमलाई टाईप आहे ना.
जलेबी गरम आहे.
कशी आहे बघ, खाल्ली.
मस्त आहे
आता तुमच्यासाठी आम्ही सर्व थोडं थोडं ट्राय करून दाखवतोय.
जिलेबी.
जिलेबी आणि त्याच्यावरती मलाई आहे वाटतं ना.
हे कडे
हम्म, छान आहे छान आहे, मस्त.
Once in a lifetime experience घ्यायला यायला पाहिजे ना. पण सकाळी दुपारी आला तर सकाळचा नाश्ता करू नका. अजून फुल नाही वाटत आहे, पण अजून व्हेज नॉन व्हेज दोन्ही मेन्यू बघूया आपण. ओके, हे बघा इथे ते गुलाबजामुन होते ना, एकदम ऑसम आहेत. हे काय आहे? हे आहे हे दुधीचा हलवा. हा घे, थोडासा घे, थोडासा घे, म्हणजे टेस्टला आपण टेस्ट करून दाखवूया ना त्यांना कसं आहे ते. दुधीचा हलवा घेतलाय आणि इकडे मी आता हे उघडलं, इकडे खाली सर्व फ्रुट्स आहेत. फ्रुट्स नको आपल्याला, फ्रूट कस्टर्ड थोडासा घे, थोडासा घे, एकदम थोडा थोडा घे सर्व.
फ्रूट कस्टर्ड.
हे पायनॅपल पेस्ट्री एकच घेतो. भरपूर काय काय आहे सर्व. कॅरमेल कस्टर्ड, हे बघ, हे चीज केक घे, चीज केक. फिरणी नको, फिरणी आपल्याला आवडत नाही,
हा, हे केसरी फिरणी नको, मग हे घेऊ?
नको केसरी फिरणी नको. हा हे घे, हे दोन पीस घे, तुला पण खायला होईल मला पण. हे चीज केक आहेत ना, बटर स्कॉच चीज केक. सर्वांसाठी केक केक. हे बघा केकची व्हरायटी किती आहे बघा. आता ना चीज चीज केक कुठे गेला? हा ना, बट ना हा आहे बटर स्कॉच चीज केक हा आहे.
नाही, हाय.
हम्म. आईस मला आईस्क्रीम आवडला म्हणून मी परत आईस्क्रीम घ्यायला गेलो. मला चॉकलेट आवडत नाही म्हणून चॉकलेट नाही घेतलं. आणि ते चीज केक,
तुला आवडतं ना चीज केक?
हा मला चीज केक आवडतं ना, तर हम्म. अजून जेवायचं बाकी आहे, आईस्क्रीमच खातोय आम्ही. किती वाजले
नाही ना. तीन वाजून सहा मिनिटं.
आणि किती वाजता आतमध्ये आलो आपण?
आपण वन थर्टी.
दीड वाजता, अडीच दीड तास झाले आपल्याला ना.
पण अजूनपर्यंत
आता स्टार्टर आणि डेझर्ट खाल्लेलं आहे, मेन कोर्स बाकी अजून.
आता जाऊ आम्ही.
हे आपण आपल्या बुकिंग नव्हती म्हणून आपण नॉन ए सीमध्ये बुकिंग केलं तर तुम्ही हे बघा, म्हणून बुकिंग करून आला तर ए सीमध्ये पैसे तेवढेच आहेत ना, सेम रेट आहे ए सीला पण नॉन ए सीला पण.
हो, ए सी मध्ये. सेम.
बुकिंगचा म्हणजे रिझर्वेशनचा फरक आहे, बरोबर आहे ना?
जेवण सेम, रेटिंग.
एवढं सर्व आमचा मेन्यू आता हे झाला. तर थोड्या वेळाने जरा थांबूया. मस्त, हा छान, सर्व छान आहे.
हे मस्त आहे. काय हे?
ते काहीतरी होतं ते
छान आहे.
इकडे चटणी बिटणी पण दिली आहे ना.
हो,
कधी जाऊया जेवायला?
जाऊया आता.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही दाखवूया ना. लाईट्स आली का? लाईट्स आली?
चला.
चला मेन कोर्स बघायला.
वॉलनट सलाड आहे, वॉलनट सलाड आहे.
काय veg raita, walnut salad, protein salad, bean sprout, काय काय बघा.
तुझ्या पार्टी तिकडे मेन्यू आहे तिकडे. हे बघ, हे सर्व नॉनव्हेज आहे. हे नॉनव्हेज आहे. व्हेज बघूया, व्हेज.
व्हेज बघायचं.
तर हे ओपन कर. काय याच्यात संपलं आहेत, बनवतील वाटतं. ते नान बिन असतं ना सर्व.
हो, हे लाल लच्छा पराठा, रोटी,
हे हे सर्व दाल पालक, दाल बुखारा. इकडे काय आहे?
पनीर पसंदा, कढई पकोडा,
पनीर पसंदा कढई पकोडा. आणि इकडे व्हेज दिलखुश आणि मकाई का खास. व्हेजवाल्यांना भरपूर ऑप्शन आहे. पाठीमध्ये आपल्याला स्टार्टर दिलं होतं ना काचेच्या पाठी, तसं आहे ते. इकडे हे बंद कर. भेंडी कुरमुरे, भेंडी कुरकुरे, कॅरेट पुलाव. इकडे वरती पकड. आणि इकडे काय आहे? लसंदा गार्लिक ब्रेड.
गार्लिक ब्रेड,
हां, हे veg veg fried rice, veg Thai noodles.
rice आहे, Thai noodle.
आणि हे काय? Veg Bali black bean sauce. आता नॉनव्हेज दाखव. त्या साईडून सुरू करूया. पहिला स्पून थांब, स्पून स्पून सर्व ठेवलेलं आहे तिकडे.
हो रे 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 रे. हो, हे आमचं कोकणातलं आमचं आवडतं खेकडं.
आता काय? खेकडा, खेकडा मसाला. काय लिहिलं रे? क्रॅब चाट. अरे उघडल्या उघडल्या क्रॅबचा स्मेल आला ना.
क्रॅब चाट खट्टा मसाला छान आहे.
आणि इकडे काय?
डेंग्या पण आहे.
Fish fried Thai curry, egg fry egg fry curry, फिशचं आणि एगचं. आणि मग इकडे काय आहे? चिकन दो प्याजा, चिकन दो प्याजा.
चिकन दो प्याजा,
ओके. आणि इकडे काय? मटन बिन ला बिन डाल दो, बिन डालो, मटन बिल इसमें डाल दो.
मटन मटन बिन देके डाल दो, मटन बिन देके डाल दो.
पापड बिपड. आणि हे चिकन बिर्याणी, पापड
चिकन बिर्याणी, बिर्याणी लवर.
भरपूर आहे, भरपूर ऑप्शन आहे.
हे स्टीम राईस पण आहे, स्टीम राईस पण आहे
ए सी सिटिंग बघा केवढी मोठी आहे ना.
आणि सूप सुद्धा आहे.
कुठे सूप? हे बघा, असे सर्व स्टार्ट करतात आहेत. आणि आपण सेकंड फ्लोअरला आहे, सेकंड फ्लोअरला आहे ना.
भुट्टा का सूप, शोरबा,
बुट्टे का शॉर्बा, हे व्हेज आहे, हे नॉन व्हेज आहे. पाया सूप.
पाया सूप.
हे बघा, एक खेकडा आहे, खेकडा जास्त घेत नाही कारण ऑलरेडी पोट भरलेलं आहे. फक्त त्याचा ना चवीसाठी चवीसाठी त्याचा सूप घेऊया फक्त.
रस्सा घे आणि डेंगा घे.
रसा बास झाला, एवढासा थोडासा बास झाला. Fish curry,
हे चिकन आहे ना?
चिकन दो प्याजा,
स्टीम राईस पण आहे, बिर्याणी पण आहे.
बिर्याणी बिर्याणी. आता एव एवढं सर्व खाल्ल्यावर हे सर्व कसं जाणार आहे? तुमच्या चवीसाठी घेतो मी, चव सांगायला घेतोय, बिर्याणी घेतो मी. बघूया आमिर खान इकडे येईल का खायला, बघूया.
Biryani okay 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 biryani pack up करा, पॅकअप.
पॅकअप.
आता हे चिकन सॅलड, चिकन सॅलड बघा, दिसतंय तुम्हाला सर्व. काजल, स्टार्टर, डेझर्ट, बाकीचे तर गोष्टीमध्ये मजा मारून घ्या. Welcome. काय काय घेतलंय? क्रॅब.
हा
हा, तू तर पूर्ण खेकडा थालीच घेतली, बाकी तर काय नको.
खेकडाच
ते अं, खेकड्या तोड खेकडा तोडायचा चमचा दाखव, चमचा खेकडा तोडायचा
समजा नाही पकड.
पकड मागे आहे ना त्यांच्याकडे पण. बघा, सर्व चांगलं आहे, पण खाणंच एवढं ओव्हर होतोय की ना, किती खाणार ना माणूस. पण एक अनुभवसाठी चांगला आहे ना.
हो,
आणि हे ठाण्यामध्ये आहे, बरोबर.
यायचं एकदा तरी या.
कारवान मेन्यू सर्च करा, ठाण्यामध्ये येईल. थोडा एक अनुभवसाठी येऊ शकता, पण जर तु- तुम्ही जास्त खाणारे नसाल तर मग तो नाही, मग तुम्ही विचार करून या मग, बरोबर आहे ना?
तर नका येऊ. आता मी तुम्हाला दाखव, हे बघा खेकडा बघा, हे बघा
खेकडा काय आता असं कोणत्या गोष्ट आहे जे आपण नाही दाखवलं त्यांना? पायस ते इकडे मटन सूप आणि हे सूप आम्ही नाही घेतलं, बरोबर.
मटन पण आहे.
बिर्याणी ओके ओके, त्यापेक्षा ते स्टीम राईस आणि मटनची ग्रेव्ही घ्या किंवा चिकनची ग्रेव्ही घ्या किंवा क्रॅबचं घ्या, असं स्टीम राईस घ्या, बरोबर आहे ना? आणि जसं संपतं तसं ते गरम गरम बनवून त्या परत त्या कढईमध्ये ठेवतात.
हा
आता आपल्या आजूबाजूला सिटिंग बघितली तर किती आहेत, भरपूर आहेत ना, भरपूर माणसं जेवतात आहे, खातात आहेत.
चालू, आम्हाला घरी घेऊन जावा.
ह्याच्यावरती ब्रेक फेल आहे, ब्रेक फेल आहे आमचा.
हो <laughs>
हे पाठी बसायला चांगलं आहे फोटो काढायला. बस आता असं वाटतं इकडे झोपून जाऊ आपण आता.
आहे कुशनवाले गादी आहे, झोपू शकतो.
हा, आणि कुठे आलो होतो आम्ही बघा, Carvan menu. Once in a life time कधीतरी असा एक्सपिरियन्स करायला या, बरोबर आहे ना?
हो,
आणि काय काय करा व्हिडिओला आता,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो
आणि घंटी वाजवा. हे ठाण्याला आहे the Carvan menu. आणि with G S T bill आमचं दोन हजार दोनशे झालं ना.
हो
संडेला रेट जास्त असतं मला वाटतं, सॅटर्डे संडेला, बाकीच्या इतर दिवशी कमी.
मे बी.
ते बघा, हे एंट्री आहे आणि इकडे व्हॅले पार्किंग पण आहे. कार आपली पार्क आहे बघा इकडेच कुठेतरी, आपली कार इकडे आहे बघा.